तळागाळातील प्रत्येक व्यक्ती सुसंस्कृत व्हावा: श्री. नितीन गडकरी. खासदार सांस्कृतिक महोत्सवाचे पद्मश्री काजोल यांच्या हस्ते थाटात उद्घाटन. खासदार सांस्कृतिक महोत्सवाचा उद्देश केवळ मनोरंजन करणे हा नसून समाजाच्या तळागाळातला प्रत्येक व्यक्ती यशस्वी, आत्मविश्वासपूर्ण आणि सुसंस्कृत व्हावा हा आहे, असे प्रतिपादन केंद्रीय मंत्री व खासदार सांस्कृतिक महोत्सवाचे प्रणेते श्री. नितीन गडकरी यांनी येथे केले. नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या नवव्या पर्वाला आज शुक्रवारला 13 डिसेंबर रोजी प्रारंभ झाला. या प्रसंगी ते अध्यक्षस्थानावरून संबोधित करीत होते. हनुमाननगरमधील क्रीडा चौक येथील ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षक महाविद्यालयाच्या पटांगणात कलागुणांना संगम असलेल्या या प्रसिद्ध महोत्सवाचे उद्घाटन सुप्रसिद्ध अभिनेत्री पद्मश्री काजोल देवगण यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी संस्कार भारतीच्या अध्यक्ष कांचन गडकरी, ह्युंदाई सिटीचे जिओलिक ली, पुनीत आनंद, महिंद्राचे अभिजित कळंब, जिल्हाधिकारी डॉ. विपिन ईटनकर, माजी खासदार दत्ता मेघे, आमदार चरणसिंग ठाकूर, प्रवीण दटके, कृष्णाजी खोपडे, कृणाल तुमाने, डॉ. गिरीश गांधी, नागो गाणार, सुलेखा कुंभारे, मल्लिकार्जुन रेड्डी, जितेंद्र बंटी कुकडे व इतर प्रामुख्याने उपस्थित होते. नितीन गडकरी व कांचन गडकरी यांच्या हस्ते काजोल यांचा पैठणी देऊन सत्कार करण्यात आला.
प्रेम आणि सन्मानाबद्दल कृतज्ञ काजोल. चंदेरी वस्त्रात आलेल्या कुशल अभिनयसंपन्न व्यक्तिमत्वाच्या धनी असलेल्या अभिनेत्री काजोलने मराठीत आपल्या भाषणाची सुरुवात करताच रसिक सुखावले. काजोल यांची उपस्थिती आणि लाघवी बोलण्याने श्रोते मंत्रमुग्ध झाले. कलाविष्कार बघण्यासाठी उत्सुक असल्याचे सांगत अतूट प्रेम आणि सन्मानासाठी त्यांनी नागपूरकरांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. काजोल यांनी नितीन गडकरी यांच्या कार्याचे कौतुक करताना या महोत्सवामुळे हजारो कलावंतांना मंच उपलब्ध करून दिल्याचे सांगितले. काजोल यांनी हर्षल कावरे या कलाकाराने काढलेली त्यांच्या रांगोळी प्रतिमेचे कौतुक केले आणि फोटो काढून घेतला. संस्कार भारतीतर्फे मैं हूँ भारत महोत्सवाचे उद्घाटन झाल्यानंतर संस्कार भारती नागपूरतर्फे मैं हूँ भारत या भारतीय इतिहासाची गौरवशाली गाथा विशद करणारा व 1200 कलावंतांचा सहभाग असलेला भव्य सांस्कृतिक कार्यक्रम झाला. वेदकाळापासून आजपर्यंतचा भारताचा प्रदीर्घ इतिहास भक्तिगीते, देशभक्तीची नवी गीते, शास्त्रीय व लोकनृत्य, पोवाडा, गोंधळ अशा विविध कलाप्रकारातून यावेळी उलगडला गेला. या कार्यक्रमाचे मुख्य संयोजन गजानन रानडे, अमर कुलकर्णी आणि आनंद मास्टे हे होते.
दीपाली घोंगे, महेश बावसे, सारंग मास्टे, अभिषेक बेल्लरकर यांनी नाट्य तर अवंती काटे, कुणाल आनंदम यांनी नृत्य विभागाचे संयोजन केले. नेपथ्य सुनील हमदापुरे यांचे होते. शंतुनी हरिदास, प्रसाद पोपडी, नीरज अडवे, आसावरी गोसावी, श्रीकांत बंगाले, अभिजित बोरीकर, संजय खनगई, अक्षय वाघ, प्रदीप मारोटकर, मनोज सुरोती कार्यक्रम समन्वयक होते. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी संस्कार भारतीचे नागपूर महानगर अध्यक्ष वीरेंद्र चांडक, कार्याध्यक्ष मृणाल दस्तुडे आणि शहर मंत्री मुकुल पुळे यांचे सहकार्य लाभले.
एक मिनिट, ठिकाण.